Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री शिवलीलामृत अध्याय आठवा. या अध्यायाचे पारायण करणाऱ्यास यश, दीर्घायुष्य, विजय प्राप्त होऊन बंधमुक्ती होते, दास्यमुक्ती आणि शिवकृपा प्राप्त होते. श्री शिवलीलामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय शिवब्रह्मानंदमूर्ती, वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुव्रती आगाध निधी प्रकटविली. तुझ्यावळे विश्वव्यापका सूत सांगे शौनकादिका. भद्रायुसी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्षधारण सप्रेम करी भद्रायु बाळतो. एक शंख उत्तम देत ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित. खडग दिदले अद्भुत त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न जाती एकताच भस्म होऊन. द्वादश सहस्त्र इभवळ गहन तत्काळ दिदले कृपेने. जेणे शिवाचे अद्भुत म्हणे होईल ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात सर्व रायात श्रेष्ठ तू.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
चिरकाल विजयी होऊनी संतोष रूपे पाळी मेदिनी. निष्काम दाने करुनी माजले त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्य लक्ष्मी हृदयभवनी. दानलक्ष्मी येऊनी करकमळी राहो सदा. सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
दोर्दडी वीरलक्ष्मी उत्तम. दिगंतक कीर्ती परम. सर्वदाही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खडगाग्री वासो. साम्राज्यलक्ष्मी अखंड असो. विद्यालक्ष्मी विलसो सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलोन तेथेची पावला अंतर्ध्यान. भद्रायु सुमती गुरुचरण सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निश्चिती, दाशार्य देशीचा नृपती, वज्रबाहू महामती शत्रू त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ, तेणे देश नागविला समस्त.
धनधान्य हरोनी नेत सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरुनी समस्त बळे नेऊनी बंदी घालीत. मुख्य राजग्राम वेष्टित बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले दशदिनापर्यंत हा एकला शत्रुबहुत. मग त्यासी धरुनिया जीत रथी बांधती आकर्षोनी. वज्रबाहूचे आमात्य धरून तेही चालविले बांधोन. सर्व ग्राम प्रजा लुटून राजस्त्रिया धरियेल्या. ऐसे हरोनी समस्त घेऊनी चालिला हेमरथ. वज्रबाहू सचिवासहित मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास कोण कैवारी या समयास. आम्ही पहावी कवणाची आस सोडवील कोण दुःखावरणी. तो समाचार कळाला भद्रायुसी की शत्रू नेती पितयासी. गुरुस्मरण करुनी मानसी अंगी कवच लेईले. मृत्युंजय मंत्र परमा सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खडग घेऊनी उत्तम माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत ग्राम हरुनी पितयास नेत. तरी मी गुरुदास तुझा सूत संहारीन समस्ताते. माते तुझ्या सुकृत्य करुण कृतांत समरी करीन चूर्ण. पृथ्वीराजे जीतची धरुण आणीन तुझ्या दर्शना. निर्दोष यशाचा ध्वज उभवीन आज तेजपुंज. शरतत्काळींचा द्विजराज सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनय वीर सवे घेतला सत्वर. सर्पाचा मार्ग काढी विनिता पुत्र तैसे दोघे धावती. इभ आहे कोण ते कांतारी शोधित धावी ती दोघे केसरी. की जनक जेचे कैवारी लहुकुश पुत्र जैसे. पायी कर्मिती भूमी सत्वर शोभती धाकुटे वय किशोर. जवळी देखुनी शत्रूंचे भार सिंहनादे गर्जनले. म्हणती उभे रहा रे तस्कर समस्त वज्रबाहू ऐसे दिव्य व्यस्त. चोरुनी नेता त्वरित शिक्षा लावीन तुम्हा ते.
तस्करांसी हेची शिक्षा जाण छेदावे कर्ण नासिक करचरण. एवढा न्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
अवघे माघारे जव पाहती तव दोघे किशोर धावती.
ओम नमः शिवाय.
म्हणती एक रमापती एक उमापती येती निजभक्त कैवारे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
एक मृगांक एक मित्र एक वशिष्ठ एक विश्वामित्र एक वासुकी एक भोगींद्र तेवी दोघे भासती.
ओम नमः ओम नमः शिवाय.
असंख्यात सोडती बाण जैसा धारा वर्षे घन. वीर खिले संपूर्ण मयुरा ऐसे दिसती. परतले शत्रूंचे भार वर्षती शास्त्रास्त्रे समग्र. विद्ये वाजती भयंकर तेणे दिशा व्यापल्या. तो जलज वाजविला अद्भुत धाके उर्वी डळमळीत. पातळी फणीनाथ सावरीत कुंभिनिते. दिशा कोंदल्या समस्त दिग्गज थरा थरा कापत. शत्रू पडले मूर्छित रिते रथ धाविती. त्यातील दिव्य रथ घेऊनी दोन्ही दोघे आरुडले तेच क्षणी. चापी बाण लावूनी सोडती प्रलय विद्युद्वत. वज्रबाहूंचे वीर बहुत भरा समवेत गजरथ. भद्रायु भोवते मिळत. कैवारी आपुला म्हणूनी वाद्ये वाजोनिया दळ. भद्रायु भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवारी या वेळ. आला न कळे कोठोनी पाठी राखा देखोनी समर्थ. वीरांसब चढले अद्भुत हेमरथाची सेना बहुत. संहारिले ते काळी वज्रबाहू सहित प्रधान. रथी बांधले पाहती दुरून म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
किशोर वेशे पातले एका गुरुने शिकवले पूर्ण.
ओम नमः शिवाय.
दिसे दोघांची विद्या समान त्यात मुख्य राजनंदन.
ओम नमः शिवाय.
देखो स्नेह वाटतो कोण आहेत न कळे सत्य. मज वाटती परमाप्त हृदयी धरुनी यथार्थ.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
द्यावे चुंबन आवडीने मांडिले घोरोंदार रण.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
रक्तपूर चालिले जाण वज्रबाहू दुरून.
ओम
प्रधानासहित पाहतसे अनिवार भद्रायूचा मार. शत्रू केले तेव्हा जर्जर समरभूमी माजली थोर.
बाणे अंबर कोंदले ऐसे देखोनी हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवत दोघांसी युद्ध अद्भुत. चार घटिका जाहले शत्रू थराथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत किंवा आला रेवतीनाथ. मुसळ नांगर घेऊनी शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायुने शिवयोगी दत्त खडग काढले तेज अद्भुत. सहस्र मार्तंडा समान काळाग्नीची जिव्हा कराळ, की प्रळय विजयांचा मेळ की काळ सर्पांचा गरळ. तेवी खडग झळकतसे ते शस्त्र झळकत ते जाळ, मागदळ भस्म झाले सकळ मागे होता हेमरथ तत्काळ. समाचार श्रुत जाहला की काळ शस्त्र घेता हाती, देखताची दळे संहारती मग पळू लागला पवनगती. उरल्या दळा समवेत प्रधानासहित वज्रबाहुसी टाकून, पळती शत्रू घेतले रान ते भद्रायुने देखोन. धरला धावुनी हेमरथ धरिला तो दृढकेशी, ओढुनी पाडिला भूमिसी. लत्ता प्रहार देती हृदय देशी, अशुद्ध ओकित भडाभडा. रथी बांधिला आकर्षोन मंत्री प्रधाना सहित जाण, शूरमुख शर घेऊन पाच पाट काढले. अर्धखांड धर्ममिशी भादरून माघारे चालविली संपूर्ण. राजस्त्रिया अपार कोश धन घेत हिरोन ते धवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविला तत्काळ. गोभार परतविला सकळ, जेथीचा तेथे स्थापला. अमात्य समवेत पिता सोडवूनी पायी ठेविला माथा. वज्रबाहू होय बोलता त्याकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रातून त्वरा काढिले उडी घालुनी. जता शत्रुदाग वाग्नीत वर्षलासी जलद अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठ नायके रूपे धारिली बाळकाची कौतुके. की सहस्त्र साक्षे येणे के केले धावणे वाटतसे. सकल राजस्त्रिया धावोन उतरिती मुखवरुनी लिंबलोण, म्हणती बाळा तुझवरून जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात चला शत्रू घेऊनी समस्त, बंदी घालूनी रक्षा बहुत परमयत्ने करुनिया. नगरात पिता नेऊनी बैसविला दिव्य सिंहासनी, जयवाद्यांच्या ध्वनी अपार वाजू लागला. नगर शृंगारिले एकसरा, रथी भरुनी वाटती शर्करा. नगर जन धावती त्वरा वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन, जेणे मज सोडविले धावून, त्या कैवारियाचे चरण धरा जाऊनी एक वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून, शत्रूस करा बहुत जतन.
ओम नमः शिवाय.
तीन दिवसा मी येईन परतो न जाण तुम्हापासी.
ओम नमः शिवाय.
मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोनी दोघे जण रथारूढ पै झाले. मनोवेगे करून येऊनी वंदिले मातेचे चरण. मग तिने करुनी लिंबलोण सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन, चित्रांगद सीमंतिनीसी भेटोन. जन्मदारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडून पुरुषार्थ केला तो ऐकिले की समस्त, तरी तो तुम्ही करावा जामात कीर्तिमालिनी देऊनिया. एकता ऐसा मधुर शब्द सीमंतिनी आणि चित्रांगद, दृढ धरिती चरण अरविंद पूजिती मग षोडोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताची आहे लग्न. मग दळभार वाहने पाठवून दिधली वैश्यानगरी प्रती. सुनयन पुत्रासहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार, लग्नासी चालिला पद्माकर वाद्य अपार वाजिती. भद्रायू बैसला सुखासनी, तैसीच माता शिबिकायनी. चित्रांगद समोरा येऊनी घेऊनी गेला मिरवीत. वर पाहुनी जनतटस्थ म्हणती कायसा यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सह परिवारे लग्न लागी पातला त्वरे. वरांकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविन्नला भद्रायुने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयांतचे. नयनी चालल्या विमला भूधारा अभिषेक करीती एरेरा. मग वज्रबाहू पुसेवरा. देश तुझा कवण सांग फेडी संशय तत्वता. सांग कवण माता पिता गोत्र ग्राम गुरु आता. सर्व सांग मज प्रती. मग भद्रायुने कांती नेऊनी सांगतले.
साध्यांत वर्तमान हा शिवयोगीचा महिमा पूर्ण.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
उपासना शिवाची अनंत पुण्य कोट्यानुकोटी, ते शिवयोगी याची होय भेटी तो साक्षात धुर्जुटी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम
त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी वज्रबाहू खालते पाहुनी. रुदन करी तेधवा म्हणे ऐसे निधाने वरिष्ठे म्या घोरवनी टाकिली नष्टे. मज एवढा न्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवून रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेणे कृतार्थ केले आम्हा. मग सीमंतिनी चित्रांगद उभयांताशी करुनी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गत धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करुण मजत्वा दाविला आणून सशर्प कनकाद्रिकुहून श्रेष्ठ केला गुणसारिते. त्वा माझा केला उद्धार मज अभाग्यास कैसा पुत्र. हे राज्य तुझे ची समग्र सुतासहित त्वा दिधले. ऐसे बोलोनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावोनी सद्गदित साष्टांगे नमित पितयाते. वज्रबाहू दे आलिंगन जेवी भेटती शिवाणी षडानन. की वाचस्पती आणि कचनिधान संजीवनी साधिता आलिंगिती. मस्तक अवघ्राणुनी झटकरी सप्रेम बैसविला अंकावरी. कीर्तिमालिनी सृषा सुंदरी दक्षिणांकी बैसविली. तव राज समस्त्र आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनय या प्रती भद्रायु भेटवी पितयाते. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद. मग चारी दिवस सानंद यथासांग लग्न झाले. आंधळ दिले अपार दोन लक्ष वाजी आयुत कुंजार. दास दासी भांडार भरुनी द्रव्य दिधले. सर्व घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरासहित जनक जननी निज नगरा तेच क्षणी जाती झाली ते धवा. गगन गर्भी न समाये हिरिख ऐसे माता पितयांसी झाले सुख. पट्टराणी सुमती देख केले अधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडोन प्रतिवर्षी कारभार नेमून आणून आपणा अधीन जीवदान दिये दिदले तया. भद्रायु ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी हिमन नगजामात पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर पुत्र मंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रबाहूने उभवुनी सत्वर. श्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला. करिता शिवाराधना त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायू बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजाण शिष्य भद्रायु धन्यतो. असो भद्रायु नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत चालिला वनविहारार्थ अवलोकित वनश्री येते. छाया सघन शीतळ पाट वाहती जल निर्मळ तेथे बसता सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन अशोक वृक्ष खजुरी सघन.
ओम नमः शिवाय.
आंबे जांभळी खिरणिया वटपिंपळ कडवे लिंब डाळिंब सेवरी मंदार कदंब अंजीरा औदुंबर परिभद्रनभ. भेदित गेले गगनमार्गे चंपक मोगरे जाई जुई मालती सेवंती बकुळ ठाई ठाई शतपत्र जपा अग्निस्थी वृक्ष पाही. वेष्टोनी वरी चालले कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नाना लता सुवास कर द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर. जायफळी डोलती फळभारे वदके चातक मयूर कस्तुरी मृगजावादी मार्जार चक्रवाक नकुळ मराळ परिकर. सरोवरतीरी क्रीडती असो तया वनात कीर्तिमालिनी समवेत क्रीडता असता अकस्मात. एक अपूर्व वर्तले दूरवरी भद्रायु विलोकित तो स्त्री पुरुष येती धावत ऊर्ध्व करुनिया हस्त दीर्घस्वरे बोभाती. पाठी लागल्या महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र म्हणे नृप स्त्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली. गजबजोनी धन धवनला नृप शर लावोनी ओढले चाप तव तो व्याघ्र काळरूप. स्त्रियेसी नेता धरुनिया रये शर सोडले बहुत परितो न गणी तैसेची जात. विजुवैसे शर अद्भुत. अंगी भेदिले तयाच्या गिरिकंदारे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन विप्रराया पुढे येऊन. शोक करी आक्रोशे आहालने तुझ विण गृह वाटते महाअरण्य. रायासी म्हणे ब्राह्मण धिक क्षत्रिय आपण धिक जाणे जिणे तुझ देखता सत्य माझ्या स्त्रीने केला खांत आहाकांत पडले व्याघ्रमुखात. सोडवी मज यापासुनी तू ही हाक फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ धिक तुझी शस्त्रे समस्त. खडग व्यर्थ गुरुने तिधले द्वादश सहस्र नागांचे बळ धिक मंत्र अस्त्र जाळ.
शतापासोनी सोडवी तत्काळ.
ओम नमः शिवाय.
शरणागता रक्षी तोची क्षत्रिय धिकाश्रम धिक ग्राम.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तेथे नाही सत्समागम धिक श्रोता धिक वक्ता सप्रेम. नाही कीर्तन शिवाचे धिक संपती धिक संतती. द्विज न रक्षी न भजे उमापती ते धिक नारी पापमती. पतिव्रता जे नव्हे माता पित्यांसी शिणवित धिक पुत्र वाचला व्यर्थ धिक शिष्य तो जो गुरुभक्त. नव्हेची मातवादी पै गुरुची झाकोनी पदवी. आपुला महिमा विशेष मिरवी धिक पार्थिव जो न सोडवी. संकटी प्राण गेलिया भद्रायु बोले उद्विग्न मी तुझ इच्छिले देईन करी पुढती उत्तम लग्न. अथवा राज्यदान घे माझे. विप्र म्हणे कसया लग्न स्त्री ही नास कासया धन जन्मांधासी दर्पण. व्यर्थ काय दाऊनी मुढास कासया उत्तम ग्रंथ. तरुणास संन्यास देणे हे अनुचित जरेने कवळिला अत्यंत. त्याचे लग्न व्यर्थ जैसे तृषाक्रांतासी पाजले घृत. क्षुधातुरासी माळा गंधाक्षत चिंतातुरा पुढे व्यर्थ. गायन नृत्य कासया या लागी न लगे तुझे राज्यधन. दे माझी स्त्री आणून राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेऊन. दिधली म्या तुझ परप्रती रायाचे सत्व पाहे ब्राह्मण. म्हणे दे कीर्तिमालिनी मजदान माझे तप मेरू पर्वताहून उंच असे न सरे कधी मी पापासी भीत नाही जाण. अंगीकारिले तुझे स्त्रीरत्न सागरी ढेकूळ पाडिले येऊन. तरी सागर काय डहुळेल धुळीने न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी. माझे बाळ गेला तेच क्षण व्याघ्राने नेली विप्रलालन. आता स्त्री देखोनी ब्राह्मण अग्निकाष्ठे भक्षीन मी. विप्रा पुढे संकल्प करून दान दिली कीर्तिमालिनी. विप्रगुप्त झाला तेच क्षणी राये अग्नी चेतविली. ज्वाळा चालिल्या आकाशपंथे मग स्नान केले नृपनाथे. भस्म चर्चिले सांगताते रुद्राक्ष धारण पै केले. आठवणी गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान प्रदक्षिणा करून तीन अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा मदनांतका भक्त भव भंगा. विश्वव्यापका आराध्यलिंगा नेई वेगे तुझपाशी. उडी टाको जाता ते वेळी असंभव्य चेतला ज्वाळामाळी. तव त्या मधुनी कपाल मौळी.
अर्पणे सहित प्रकटला. दशभुजा पंचवदन कर्पूरगौर पंचदशनयन पंचविंशती तत्वहून पंचभुता वेगळा जो. भद्रायुसी हृदयी धरून सत्वर म्हणे सखया इच्छित मागवर तुझी भक्ती निर्वाण थोर देखोनी प्रकट झालो मी. भद्रायु बोले सद्गदित म्हणे विप्रस्त्री आणोनी देत त्वरित. ते कोणी हासनल्या गजमुखतात विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्र मीच होऊन गेलो भवनीस घेऊन भक्त पहावयास निर्वाण दोघेही आम्ही प्रकटलो. तुझी ही घे कीर्तिमालिनी म्हणून उभी केली तेच क्षणी. देवसुमने वर्षांती गगनी रावचरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहू पिता सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत कैलासी न्यावा स्त्री समवेत इतक्यात ठाव यथार्थ तुझ समीप देईजे. तुझिया पार्श्वभागी सकळ असोत स्वामी अक्षयी अढळ. यावरी बोले पहाय फेन धवल कीर्तिमालिनी तू माग आता. ती म्हणे माता सीमंतिनी पिता चित्रांगद पुण्यखाणी तुझ समीप राहोत अनु अनुदिनी. शूलपाणी तथास्तु म्हणे तुम्ही उभय उभयंतांनी मागितले ते म्या सर्व दिले. माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत दहा सहस्र वर्षापर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रासारखे. मग त्यावरी सकळी दिव्यदेह अवघी झाली. दिव्य विमानी कपाल मौली नेता झाला सन्निध. चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. स्त्री पुत्रांसमवेत पद्माकर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार त्यासी विमान धाडुनी श्रीशंकर आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान परमयशोदायक आयुष्यवर्धन एकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वाठाई. भद्रायु आख्यान पुण्यागळे पदरचना ही बिल्वदळे उमावल्लभा वाहती भावबळे ते तरती संसारी. भद्रायु आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडोनी मदनारी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंद सुखदायक श्रीधर वरदा कैलासनायक भक्तकाम कल्पद्रुम गजांतक न येसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनखंड अष्टमोऽध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव परिणाम शुभम भवतु. शिव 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 महादेव हर हर महादेव.